नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संसार सुखाचा व्हावा, मुलांचं भविष्य उज्ज्वल असावं या उदात्त धोरणासाठी लग्नानंतर काही दिवसातच पतीनं पत्नीला शिक्षणासाठी कॅनडात पाठवलं. मात्र कॅनडात जाऊन तिनं प्रेमाचं रंग दाखवला. तिथं जाऊन तिनं दुसऱ्यासोबत लग्न केलं आणि नवऱ्याला आणि कुटुंबाला वाऱ्यावर सोडलं. भारतात लग्न करून परदेशात गेलेल्या मुली अनेकदा तिथे जाऊन लग्न करत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. पंजाबमधील बटालाजवळील पेरेशाह गावात असाच एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तिथे राहणाऱ्या हरमिंदर सिंहची पत्नी चांगल्या भविष्याच्या आशेने शिक्षणासाठी तिला कॅनडात पाठवण्यात आलं होतं. मात्र त्यानंतर तिने पतीला कधीच संपर्क केला नाही. या संदर्भात कुटुंबाच्या वतीने SSP कार्यालयात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याकडे तक्रार करण्यात आली आहे. या प्रकरणाची माहिती देताना हरमिंदर सिंहने सांगितलं की 12 वर्षापूर्वी बटाला जिल्ह्यातील एका गावातील मुलीशी लग्न झालं. दोघांनी एकत्र शिक्षण घेतलं आणि घरच्यांच्या संमतीने दोघांचं लग्न देखील झालं. लग्नाच्या 3 महिन्यानंतर पतीनं पत्नीला कॅनडात शिक्षणासाठी पाठवलं. संसाराच्या चांगल्या भविष्याचं स्वप्न त्यानं पाहिलं. त्यासाठी त्याने पत्नीला कॅनडाला पाठवलं. त्यावेळी त्याने पत्नीची कॉलेजची फी भरण्यासाठी स्वतःची वडिलोपार्जित जमीन देखील विकली. मात्र ती 1 वर्षानंतर पंजाबमध्ये आली आणि त्यानंतर लगेचच ती कॅनडाला परत गेली. मात्र त्यानंतर आजतागायत तिनं कोणताही संपर्क केला नाही. तिच्या मैत्रिणीकडे चौकशी केली असता मैत्रिणीनं अशी माहिती दिली की तिच्या पत्नीने आता दुसरं लग्न करून ती सुखात राहत आहे. त्यासाठी पतीनं तिच्याशी संपर्क साधला असता पत्नीनं त्याला शिवीगाळ देण्यास सुरुवात केली आणि शिवीगाळ करता करता कुटुंबाला देखील जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर त्यांचे सर्वांचे मोबाईल ब्लॉक केले आहेत. त्यामुळे पतीनं स्वप्न पाहिलं संसाराचं आणि पत्नीनं त्याला प्रेमाचा रंग देत त्याच्याशी धोकेबाजी केली. या घटनेमुळे पती मात्र बेरोजगार होऊन उघड्यावर आला आहे.